आणि मी सवाल केलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे की त्या ठिकाणी आम आदमी पार्टीचं सरकार आहे, अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाचं सरकार आहे, भगवंत मान त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे, तर या भगवंत मान यांनी सुद्धा ही जबाबदारी उचलली पाहिजे, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, अशा पद्धतीची आपण मागणी केलेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी भगवंत मान समज देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुम्ही मतं मागताय, त्यांच्या पुतळ्या तुम्हाला संरक्षण करता येत नाही, ही गोष्ट बरोबर नाही आहे. त्यामुळं या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.
लॉंग मार्च काढलेला.
हा, तर आता लॉंग मार्च काढलेला आहे, त्यांना लॉंग मार्च काढण्याचा अधिकार आहे, त्यांच्या भावना आहेत. आणि जो त्या ठिकाणी जो आपला सोमनाथ सूर्यवंशी होता, तो लॉचा स्टुडंट होता आणि त्याला पोलिसांनी त्या लॉकअपमध्ये मारल्यामुळे त्याचं मृत्यू झालेला आहे. त्यामुळं पण त्यासाठी SIT नेमण्यात आलेली आहे. मी मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहे, त्यानंतर मी DGना शुक्ला मॅडमना बोललेलो आहे, SPच्या मी संपर्कात परभणीचे आहे. त्यांचं म्हणणं हे आहे की मॅजिस्ट्रेट समोर ही चौकशी चाललेली आहे, त्यानंतर SIT नेमलेली आहे, CID नेमलेली आहे, तर ही सगळी चौकशी होते आणि त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, अशा पद्धतीची माहिती मला त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं नक्की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशी मला पूर्णपणे अपेक्षा आहे. ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आपल्यासोबत मान्य रामदासजी आठवले आहेत आणि आपण बघितलं की जी अमृतसरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, जी पुतळ्याला विटंबना झाली, त्या संदर्भात आठवले साहेबांनी त्याहून तात्काळ भेट दिली आणि जे काही घडलं त्याविषयी त्यांची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की ती जी पुतळ्याची विटंबना झाली, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
तर एक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना अनेक ठिकाणी कधी कधी होते आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होणं, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधान विटंबना होणं म्हणजे या देशाचा अपमान आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने बनवलेले संविधान आहे, त्या संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. आणि अमृतसरमध्ये हे झालं, गोल्डन टेम्पलच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे आणि तो मोठा उंच आणि मजबूत आहे. एक दगडांचं जे संविधान आहे ते संविधान असं जे संविधान उघडलेलं आहे अशा पद्धतीचा दगडावरती ते कोरलेलं संविधान आहे. तो जो व्यक्ती आहे तो 24 वर्षाचा तो तरुण आहे, तो तरुण मोगा जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि तो 3 वर्ष अबुधाबीला तो होता, अबुधाबी तर दुबईला होता आणि आत्ताच काय तर तो काही महिन्यापूर्वी तो इथं आला आणि त्याचे आईवडील अत्यंत गरीब आहे, म्हणजे ते मोलमजुरी करणारे आहे, झुग्गी झोपडीमध्ये राहणारे आहे. आणि आता त्या तरुणाने का असं केलेलं आहे, त्याला आता पकडण्यात आलेलं आहे, त्याच्यावर गुन्हे लावण्यात आलेले आहे. पण मी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लावला पाहिजे, NACचा गुन्हा लावला पाहिजे. आणि त्या ठिकाणच्या प्रशासनाला मी जसं सांगितलेलं आहे की ती शिडी ती लावली होती, तर ती शिडी 26 जानेवारीला, 14 एप्रिलला, 6 डिसेंबरला शिडी लावतात. त्या ठिकाणी लोक येतात, ते फुलमाला पेरण्यासाठी येतात. तर एवढा उंच जो पुतळा आहे की त्या ठिकाणी अशी ती शिडी लावणं योग्य नाही. फक्त शिडी लावली जाते ती जसं आता आम्ही मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालतो ते चेंबूरला किंवा अनेक ठिकाणी, तर त्यावेळेला फक्त शिडी किंवा त्या ठिकाणी म्हणजे पुष्पहार अर्पण करण्यासाठी तेवढी व्यवस्था काय केली जाते एक अर्धा तास, आणि बाकीच्या इतरांना कोणाला वरती चढण्याचा परवानगी नसते. महापौर, एखादे कोणी मिनिस्टर आले, आमदार आले, खासदार आले, तर असेच लोक त्या ठिकाणी जाऊन तेवढा हार घालतात आणि नंतर त्या ठिकाणी शिडी नसते. पण ही शिडी म्युनिसिपल कमिशनर मिटिंगला आले होते, त्यांनी सांगितलं की ती सकाळी 6ला लावली होती. तर मी त्यांना जबाब विचारला, बाबा का आपण 6ला लावली त्या चांगली गोष्ट आहे, पण दिवसभर शिडी लावण्याचा काय मतलब नव्हता. म्हणजे हा घटना घडलेली 3 वाजता आणि तो जो तरुण आहे त्या तरुणाने एक हातोडा आणला होता आणि त्या हातोड्याने त्याने अगोदर खाली येऊन त्याने त्या संविधानाला हे करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांच्या काही ते लक्षात आलंही नाही, म्हणजे काय तो तरुण काय करतोय वगैरे. नंतर तो शिडीवरून एकदम वरती चढला पुतळ्यावर आणि पुतळ्यावर बाबासाहेबांच्या हातावर चढून तो हातावरती तो घालत होता. तो पुतळा एवढा मजबूत आहे, बाबासाहेबांचा विचार एवढा मजबूत आहे की बाबासाहेबांचा विचार असा कोणालाही तोडता येणार नाही. संविधान एवढं मजबूत आहे, त्या संविधानाला तोडता येणार नाही. पण झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या ठिकाणी पोलीस कमिशनर आले होते, कलेक्टर आले होते, त्यांनाही सांगितलं बाबा त्या दिवशी पोलिसांचा बंदोबस्त असता तर कदाचित ही घटना घडली नसती. त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही नव्हता, शिडी त्या ठिकाणी अशी ठेवली होती, कुणी या आणि त्या शिडीला चढा, अशा पद्धतीनं शिडी नसती तर त्या कुठल्याही माणसाला, त्या तरुणाला वरती चढता आलं नसतं. त्यामुळं अशा पद्धतीनं जी घटना घडलेली आहे ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि मी ताबडतोब त्या ठिकाणी 26 जानेवारीला ही घटना घडली आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे.
आणि अशा घटना घडू नये. परभणीमध्ये, महाराष्ट्रामध्ये अशीच घटना घडली. परभणीमध्ये जो पुतळ्याच्या समोर जो संविधान आहे, ते संविधानाचं पुस्तक ठेवलं होतं, पण ते ग्लास तिथं होता आणि ग्लासच्या आतमध्ये ते संविधान होतं. त्या माती फिरून त्या ठिकाणी माती फिरू म्हणा किंवा तो माती फिरू नव्हताच तो, परंतु त्यांनी ते काच तोडून तिथं संविधानाचा अपमान केलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीने मेंटॅलिटी जी आहे त्याला उखडून टाकलं पाहिजे. अशा मेंटॅलिटीला विद्रोही त्याला एक जो NSA कायदा आहे, अशा कायद्याच्या अंतर्गत त्यांना आतमध्ये टाकलं पाहिजे. आणि बाबासाहेबांचा असा अपमान होणं हे योग्य नाही. त्यामुळे या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. आणि मी सवाल केलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे की त्या ठिकाणी आम आदमी पार्टीचं सरकार आहे, अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाचं सरकार आहे, भगवंत मान त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे, तर या भगवंत मान यांनी सुद्धा ही जबाबदारी उचलली पाहिजे, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, अशा पद्धतीची आपण मागणी केलेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी भगवंत मान समज देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुम्ही मतं मागताय, त्यांच्या पुतळ्या तुम्हाला तर संरक्षण करता येत नाही, ही गोष्ट बरोबर नाही आहे. त्यामुळं या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी तोडू शकत नाही, त्यांच्या पुतळ्याला कोणी तोडू शकत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर हे खंबीरपणे आमच्या पाठीशी आज उभे आहे, याचा आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. आणि बाबासाहेब नसते तर आम्हाला इथे दिल्लीमध्ये येण्याची संधी मिळाली नसती. बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळं आज मी या मंत्रिपदावर पोहोचलेलो आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव देशभरामध्ये होतो, जगभरामध्ये होतो. प्रत्येक जातीचा माणूस बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा सन्मान करतो आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करतो आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, लिंगायत असेल, जैन असेल, कुठल्याही धर्माचे लोक असतील, ते सगळे बाबासाहेब आंबेडकरांना मानतात. आणि त्यामुळं अशा घटना घडू नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी, अशा पद्धतीची माझी मागणी आहे.
सर, दिल्लीमध्ये आता इलेक्शन आहे, तर त्यामध्ये तुम्ही जोरदार प्रचार करताय, का वाटतं तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे रिझल्ट येतील आणि कशा प्रकारे
आता दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल हे 3 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आणि नर्मदा नदी जी आहे, आपलं यमुना नदी जी आहे, त्या यमुना नदीला अत्यंत म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी नदीचं पाणी साफ करणं अत्यंत आवश्यक होतं, तिकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. झोपडपट्टीकडे त्यांचं लक्ष अजिबात नाही आहे आणि झाडू सिम्बॉल घेतलेला आहे, पण सफाई मजुरांकडे त्यांचं लक्ष अजिबात नाही आहे. त्यामुळं यावेळेला केजरीवाल हे सत्तेतून बाहेर जनता त्यांना काढेल असा मला विश्वास आहे.
त्यांनी बरेच योजना जाहीर केलेल्या आहेत.
आणि रिपब्लिकन पक्ष एकदाच आहे, रिपब्लिकन पक्ष जो आहे त्यांनी 5 ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहे आणि बाकीच्या ठिकाणी आमचा BJPला समर्थन आहे. आणि जर आमचा कुणी एका एक दोन माणूस जर कोणी निवडून आला तर आमचा BJPला आमचं समर्थन राहील. पण दिल्लीचं वातावरण असंच आहे की BJP वाल्याला सत्तेवर येईल अशा पद्धतीची दिल्लीची परिस्थिती आहे.
तुम्ही आता तुम्हाला 5 जागा दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळालं तर काय उपमुख्यमंत्री किंवा काय मागणी असेल?
नाही, नाही, आम्हाला 5 जागा दिल्लीवर काय नाही, आम्ही आमच्या स्वबळावर लढतो आहोत. त्यामुळे BJPने काही आपल्याला जागा दिली तसं नाही आहे. जागा स्वबळावर आम्ही लढतो आहोत आणि बाकीच्या जागेवर आमचा BJPला पाठिंबा आहे.
सर, जी
चला, संपवू आता, संपवू आता.
परभणीची घटना घडली त्यामध्ये त्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही.
हा?
व्यक्तीला न्याय मिळायला पाहिजे, लॉंग मार्च काढला.
हा, तर आता लॉंग मार्च काढलेला आहे, त्यांना लॉंग मार्च काढण्याचा अधिकार आहे, त्यांच्या भावना आहेत. आणि जो त्या ठिकाणी जो आपला सोमनाथ सूर्यवंशी होता तो लॉचा स्टुडंट होता आणि त्याला पोलिसांनी त्या लॉकअपमध्ये मारल्यामुळे त्याचं मृत्यू झालेला आहे. त्यामुळं पण त्यासाठी SIT नेमण्यात आलेली आहे. मी मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहे, त्यानंतर मी DGना शुक्ला मॅडमना बोललेलो आहे, SPच्या मी संपर्कात परभणीचे आहे. त्यांचं म्हणणं हे आहे की मॅजिस्ट्रेट समोर ही चौकशी चाललेली आहे, त्यानंतर SIT नेमलेली आहे, CID नेमलेली आहे, तर ही सगळी चौकशी होते आणि त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल अशा पद्धतीची माहिती मला त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं नक्की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशी मला पूर्णपणे अपेक्षा आहे. ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. जय हिंद.
हे कुठे तो ये अभी दिल्ली गए सब लोग.